देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. फडणवीस साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय. भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा. फडणवीस साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फडणवीस साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अरे, देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो.
आज सर्वानुमते भाजपाचे सर्वेसर्वा माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची विधी विधी गट मंडळाच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल आपल्या येवला भाजपातर्फे फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला आहे.
आवडते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांची गटनेता म्हणून नियुक्ती झाली आहे, तरी महिला मंडळाकडनं महिला मोर्चाकडनं आम्ही हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
अशी अशी विशाल अशी घडी करा.
जय श्रीराम.